हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी ना हे मोदकं मच्छी बनवणार आहे. तर इथे ही ना मी मोदकं मच्छी घेतले. तर ही ना आधी मी साफ करून घेणार आहे. आणि ही बघा, ही मच्छी अशी असते, एकदम अशी छोटी मच्छी असते. तर आता ही मी साफ करणार आहे. तर इथं मी कैची घेतले, तर कैचीने मी साफ करणार आहे. आधी या मच्छीचं असं डोकं काढून घेते मी, आणि ही शेपटी पण, आणि असं साईडचे पंख असं, आणि पोटातली घाण पण काढणार आहे. तर असं मी आता साफ करून घेते ही मच्छी. तर असं कैचीने ना पटकन साफ होतात ही मच्छी. तर ही छोटी मच्छी आहे ना, ही कोणाला साफ करायला कंटाळा येत असेल ना, तर ही कैचीने पटकन साफ होतं, म्हणजे जास्त टाइम नाही लागत ही मच्छी साफ करायला. तर आता ही मी मच्छी ना सगळी साफ करून घेते. तर आता मी सर्व मच्छींची डोकं, पंख आणि शेपटी काढून घेतले मी. तर आता याची ना भिंग काढायची मच्छीची. तर याच्यामध्ये मी मीठ घालते. तर आता मीठ घातले मी आणि थोडं जास्तच मीठ घातले. तर आता मी मिक्स करून घेते मच्छी. तर अशी मिक्स करून घेतले ना तर ते मच्छीचे भिंग निघतात. तशी चोळून घ्यायचे मच्छीला मीठ. तर मी मीठ लावून मिक्स करून घेतले. तर मी आता मच्छी धुवून घेते. तर झालेत आता मच्छी धुवून. तर आता आपण बनवूया मच्छी. तर इथे ही मोदकं मच्छी आहे ना, याच्यामध्ये मी आता घालते लाल मसाला 2 चमच, 1 चमच गरम मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ.
आणि मी मिक्स करून घेते मच्छी. झाले आता मिक्स करून. थोडंसं पाणी घालते मी, एकदम थोडं मिक्स करून घेते वापस. झाले आता. तर आता मी चुलीवर तवा ठेवून घेते. तवा आता गरम झालाय. आता मी तेल घालून घेते तव्यात. तेल आता गरम झालंय. आता मी इथे एक कांदा बारीक कापलाय, तो घालून घेते. आणि इथं 2 हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालते. आता कांदा मी परतून घेते. आणि कांदा ना आता लाल होस तर मी परतून घेणार आहे. तर आता कांदा लाल झालाय. तर आता याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट घालते 1 चमच. तर आता अद्रक लसूण पेस्ट मी मिक्स करून घेते. तर आता अद्रक लसूण पेस्ट मिक्स करून घेतले. तर आता मी ही मच्छी घालते. परतून घेते मी मच्छी. थोडं पाणी घालते मी. मिक्स करून घेते. झाले आता मिक्स करून. आणि 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेते. तर आता झाकण काढून बघते मी मच्छी झाले का. तर इथे मी आंबोशी घेतली सुकवलेल्या आंब्याची, तर ती मी आंबोशी घालून घेते मच्छीत. आणि आता मी मिक्स करून घेते मच्छी. आणि ही मच्छी ना लगेच होते, जास्त टाइम नाही लागत ही मच्छी बनायला.
तर मी अशी हळूच परतून घेते, नाहीतर मी ही मच्छी ना लगेच तुटते. अशा हलक्या हाताने मी एकदम अशी मिक्स करून घेते मच्छी. तर झाले आता मिक्स करून. तर आता मोदकं मच्छी झाले आणि मी सुकी बनवले मोदकं मच्छी. तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता मी प्लेटात काढून घेते मच्छी. आणि खूप मस्त अशी मच्छी झाली सुकी. तर आज मी बनवली मोदकं मच्छी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.